सध्याच्या इंटरनेटच्या युगात सहसा कोणी पुस्तक वाचण्याकडे लक्ष देत नाही किंवा आवड अशी पद्धतीची पुस्तक वाचनाची निर्माण होत नाही. मात्र कोल्हापुरातील एक अवलिया गेली कित्येक वर्षांपासून वाचन संस्कृतीला प्रोत्साहन देण्याचं काम करतोय. आपल्याकडून वेगवेगळे उपक्रम राबवून, स्वतः गाडीवरून जाऊन फिरते वाचनालय सुरू करून, त्याचबरोबर महिलांना दळप केंद्रामध्ये 50% सवलत देऊन अशा प्रकारचे उपक्रम राबवत कोल्हापुरातील हे वाचनालय सुरू आहे. याच वाचनालयाबद्दल जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. वाचन संस्कृती टिकावी म्हणून कोल्हापुरातील गोकुळ शिरगाव या छोट्याशा गावामध्ये गेली कित्येक वर्ष प्रयत्न करणारे बाबासो पाटील आपल्याबरोबर आहेत. नमस्कार सर, महासत्तामध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर जागतिक पुस्तक दिनानिमित्त आपण आज भेटतोय आणि तुम्ही जी वाचन संस्कृती टिकवण्यासाठी प्रयत्न करत आहात गेली कित्येक वर्ष, कशा पद्धतीनं तुमची वाचनाची आवड तुम्ही जोपासली, काय सांगाल?
सुरुवातीला वाचल्याशिवाय लोकांची प्रगती होणार नाही आणि वाचन संस्कृती रुजवावी यासाठी शासनाची काही स्कीम्स आहेत, त्याच्यामध्ये अनुदान योजना, ग्रंथालय योजना चालू करायचं मी ठरवलं आणि स्वतः 5-6 संस्थेचे पदाधिकारी घेऊन हे ग्रंथालय चालू केलं. स्वतः सुरुवातीला छोटेखानी आमच्या घरीच ग्रंथालय 10 बाय 10च्या रूममध्ये होतं आणि जे त्यावेळी गावामध्ये इतकं रुजू झालं की संपूर्ण गावानं मला स्वतःची इमारत जागा देऊन, स्वतःचे पैसे देऊन या ठिकाणी इमारत मला बांधून दिली. 5-1 लाख रुपये खर्च करून गावानं बांधून दिली. आणि मी प्रत्येक दिवशी बसून वेगवेगळा विचार करतोय की वाचन संस्कृती कशी वाढवावी. मी माझ्या स्वतःच्या जीवनाचा कधी विचार केलेला नाही, पण ग्रंथालय चालावं ही लहानपणापासूनची इच्छा मी बळावत गेली आणि प्रत्येक वेळी वेगवेगळे उपक्रम राबवत ही चळवळ कशी रुजवावी यासाठी मी प्रयत्न करत गेलो. पुस्तक लोकांच्या घरी पोच केली, शाळेत वाटली, शाळेत देऊन आठवड्यातनं एक वेळ अपडाऊन केलं. त्यानंतर महिलांनी पुस्तकाकडं वाचावं म्हणून मी आटा चक्की काढली. त्या आटा चक्कीमध्ये 50% सवलत देऊन पुस्तकं वाचायला त्याच्या घरच्या सगळ्या लोकांना आम्ही प्रयत्न करतोय.
किंवा UPSC MPSCमध्ये भाग घेणारी मुलं आहेत, त्या मुलांना बहुतेक जागा मिळते, वेळ मिळतो आहे, नाही मिळतो आहे. म्हणून मी स्वतः एक 20 बाय 20ची इमारत भाड्याने घेऊन ते मी अभ्यासिका चालू केल्या. त्या ठिकाणी त्या अभ्यासिकेसाठी लागणारे सर्व सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला आहे. आणि विरंगुळा सेंटरमध्ये किंवा सकाळी वाचन करायला येणारी मंडळी आहेत, पेपर वाचन, त्यांना 10 वाजता सेंद्रिय गुळाचा चहा आणि दुपारी 4 वाजता सेंद्रिय गुळाचा चहा देतोय. त्याला कुठलेही पैसे मी घेत नाही, कशालाच पैसे घेत नाही. फक्त येऊन वाचावं, करावं, लोकं वाढावीत ही एक प्रामाणिक इच्छा बाळगून आम्ही हा प्रयत्न करतोय. यांना सगळी मासिक ग्रंथालयाची मासिक 25 आहेत, पेपर 7-8 आहेत, पुस्तकं 15,000 आहेत. अजून काय लागलं तर मी आमच्या विद्यार्थ्यांना सांगतोय, तुम्ही सांगा मला, मी तुम्हाला आणून देतो, मी पत्राचे पैसे घालून आणून देतो, पण तुम्ही तुमची कधी थांबू देत नाही तुम्हाला.
आता जो तुमचा जो उपक्रम आहे की जे दळप आहे, जे सभासद असतील महिला त्यांना दळप जे करायला येतात त्यांना 50% सवलत दिली जाते. हा उपक्रम कशा पद्धतीने कल्पना सुचली, काय त्याचं जे प्रयोजन होतं?
आता पेरे पाटील म्हणून संभाजीनगरला जे काम करतात की त्यांनी गावात सरपंच आहेत होते, ते गावातले लोक त्याला फाळा देत नाहीत म्हणून त्यांनी पिठाची चक्की काढली किंवा अन्य उपक्रम राबवले. जर पिठाची चक्कीला लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही फाळा भरा, ही संकल्पना राबवून त्यांनी कोट्यावधी रुपयाचा निधी तरी घेतलाच घेतला शासनाचा, पण गाव त्यांनी सतत 25 वर्ष अग्रस्थानी आणून मोठं केलं. गावातली संपूर्ण सुविधा ग्रामपंचायतमार्फत दिल्या जातात. आम्ही काय ग्रामपंचायतनं त्या दिले म्हणून मी देऊ शकणार नाही, मला काय देता येते खारीचा वाटा तेवढा तरी 25,000ची चक्की घेतल्या आणि माझ्या महिलांना की बाबा इथं 50% सवलतीने मिळतात, पुस्तकही मिळतात, असा उद्देश करून ती महिला माझी जर पुस्तक घेऊन गेली तर आपल्या मुलाला, आपल्या मालकाला सुद्धा सांगेल की तुम्ही वाचा, तुम्ही शहाणं व्हा, तिथं इतकं सुविधा केलेल्या आहेत शासनाच्या आहेत आणि तो स्वतः मनुष्य करतोय. तर आता आमच्याकडे एक 25 महिला आहेत, महिलांनाच फक्त ते आम्ही दळप देतोय, फक्त वाचक सभासद आहेत त्यांना, आम्ही बाकीच्यांचं कुणाचं देत नाही. प्रायव्हेटली कोण आला मागायला आम्ही देत नाही. आमचा वाचक महिला आहे तिलाच फक्त दळप आम्ही 50% सवलतीनं देतो. 50% पण का घेतोय माहिती आहे का? करंट लाईटचं बिल जे येतं ते भरमसाठ येतं, आमच्याकडे पैसे तेवढे नाहीत अवेलेबल म्हणून, नाहीतर मी ते पण पैसे घेतले नसते, म्हणून मी ते 50% घेतोय आणि ह्या सुविधा त्यांना द्यायचा प्रयत्न करतोय.
आतापर्यंत या आटा चक्कीच्या उपक्रमातून असू देत किंवा जो विरंगुळा केंद्र आहे, ज्या गुळाचा चहा जे ज्येष्ठ नागरिक येतात त्यांना मोफत तुम्ही देता, या अशा माध्यमातून कशा पद्धतीने लोकांमध्ये वाचनाची आवड निर्माण झाली असं वाटतं तुम्हाला?
आता कसं आहे, आम्ही आता महिला वाचक, आमच्या 25 महिला वाचक झाल्यात, त्यांना आम्ही ह्या दळपाची सवलतीची सोय देतोय. त्या आवर्जून नेतात, पुस्तके नेतात, वाचतात. आता विरंगुळा सेंटरमधले जे 65च्या वरची जी लोकं आहेत रिटायरमेंट नंतरचे, त्या लोकांना घरात बसायला जागा नसतो किंवा वेळ गरमत नाही, इथं पेपर वाचावं त्यांना निवांत. त्याला एक म्हाताऱ्या माणसाला थोडी चहाची आवड असते सकाळी. एक टाईम घरात मिळाला त्याला, त्यावेळेवर तिची भूक भागत नाही. त्याला एक 9-10 वाजता जर अजून एक चहाचा कप मिळाला तर त्याचं आचरण चांगलं होतंय. म्हणून ही कल्पना मला सुचली आणि त्याच्यासोबत येणाऱ्या वाचकांनाही आम्ही चहा देतो, कुणीही असू द्या, आमच्या फक्त घ्या म्हणतो, बाबा तुम्ही सेंद्रिय गुळाचा चहा आहे, आरोग्यासाठी चांगला असतो. आता काही माणसं आवर्जून येतात, पेपर वाचतात, चहा पितात, जातात. दुपारी 4ला पण त्यांना चहा देतो की त्यांना फ्रेश व्हावं आणि चांगली स्टडी करावी. आमचे UPSC MPSCचे विद्यार्थी पण कंटाळलेले असतात, त्यांनाही चहा देतो. आणखीन कोण येणारे पेपर वाचणारे, वर्तमान पेपर वाचणारे असणार तरी त्यांना चहा देतो. आम्ही आमचे कर्मचारी चहा करतात. सवलतीची ती पिठाची चक्की आमचे कर्मचारी चालवतात. काय तर आमच्या कर्मचाऱ्यांचं या ठिकाणी फार मोठं योगदान आहे. आमचे संचालक मंडळ माझ्यावर पूर्णपणे विश्वास ठेवून काम करत आहे. त्यांनी पहिल्यांदा मला म्हणतात की बापू, तुम्ही यामध्ये 40 वर्ष काढलाय, सगळं काही माहिती आहे, तुम्ही करा, आम्ही तुम्हाला स्फुरण देतो.
नक्कीच मित्रांनो, आपण बघतोय कोल्हापुरातील वाचन संस्कृती टिकावी म्हणून सर काम करतायत. गेली कित्येक वर्ष वाचन संस्कृतीसाठी वेगवेगळे उपक्रम राबवत आहेत आणि त्यामुळेच गावातील महिलांमध्ये असू दे, ज्येष्ठ नागरिक, लहान मुले यांच्यामध्ये वाचनाची आवड ते सध्या निर्माण करतायत. अशाच पद्धतीचा आदर्श घेऊन महाराष्ट्रात देखील अशा पद्धतीचे उपक्रम राबवले गेले पाहिजेत असं देखील या ठिकाणी वाटतंय. त्यामुळेच याबद्दल, उपक्रमाबद्दल, सरांच्या या कामाबद्दल तुम्हाला देखील काय वाटतंय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तोपर्यंत मी इथेच थांबतो. महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.